राणांच्या विरुद्ध अडसूळ कोर्टात जाणार, बच्चू कडूंचाही पाठिंबा. अमरावतीतला नवनीत राणा विरुद्ध आनंदराव अडसूळ यांच्यातला संघर्ष थांबता थांबेना. लोकसभा निवडणुकीत अमरावतीची जागा महायुतीत भाजपाने घेऊन तिथून नवनीत राणांना उमेदवारी दिली. त्यामुळे नाराज झालेले आणि एकनाथ शिंदे गटाचे नेते माजी खासदार आनंदराव अडसूळ यांनी आता नवनीत राणांच्या जात वैधता प्रमाणपत्रावरून पुन्हा सुप्रीम कोर्टात जाण्याचा निर्णय घेतला आहे. तरी अडसळूंच्या या भूमिकेला प्रहार संघटनेचे अध्यक्ष आणि अपक्ष आमदार बच्चू कडूंनी पाठिंबा दिला. यावेळी त्यांनी न्यायव्यवस्थेवर विश्वास नसल्याचंही बोलून दाखवलं.
आनंदराव अडसूळ पुन्हा एकदा न्यायालयात जाणार आहेत, कारण नवनीत राणाच्या बाजूने जो सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिलेला होता तो निकाल समाजासाठी घातक असल्याचं मत त्यांनी केलं आहे.
मला न्यायालयाकडून काही अपेक्षा नाही आहे. न्यायालय यंत्रणा अर्धी अधिक ढिसाळ झालेली आहे. तुम्ही सांगा, 4 तारखेला मला वाटते अर्ज भरणा होता. ज्या दिवशी अर्ज भरला त्या दिवशीच्या अर्ध्या तासा अगोदर जेव्हा निर्णय येतं आणि बावनकुळे जी म्हणतं का आमच्या बाजूनच निर्णय लागेल, तर मग न्यायालय व्यवस्था राहिली कुठे जिवंत? अविश्वास न्यायालयाच्या व्यवस्थेवर निर्माण होत चाललेला आहे. न्यायालयाकडे लोकांना मोठ्या अशा अपेक्षा ठेवून त्याची दर्जा, त्याचा मान सन्मान जो न्यायालयाचा ठेवत होते, माझ्यासारखासुद्धा न्यायालयाच्या बाबतीत बोलताना फार विचार करत होतो, पण आता आम्हाला तो विचार राहिला नाही, तो धाकही राहिला.